आज आपण पालक आणि गव्हाच्या पिठापासून एकदम मस्त पौष्टिक आणि टेस्टी नाश्ता बनवणार आहेत. हा नाश्ता बनवायला अगदी सोपा आहे, झटपट बनवून होतो आणि खायला खूप मस्त लागतो. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नाश्ता बनवण्यासाठी इथं मी एक मध्यम साईजची पालकची जोडी घेतलेली आहे आणि पालक अगोदर निवडून घ्यायचा. पालकाची जास्त देठ घ्यायची नाही, फक्त असे पानं पानं निवडून घ्यायचे आणि 2-3 वेळा पालक चांगला धुवून घ्यायचा आणि जरा वेळासाठी चाळणीत निथळत ठेवायचा. तर मी अगोदरच पालक धुवून चांगला निथळून घेतलेला आहे. तर आपण लगेच आता बारीक असा पालक कापून घेऊया. तर हे पहा, इथं मी पालक मस्त बारीक असा कापून घेतलेला आहे. तर लगेच आता त्याच्यामध्ये आपण दुसरं साहित्य घालूया. तर त्याच्यामध्ये घालण्यासाठी इथं मी एक मोठा कांदा असा बारीक कापून घेतलेला आहे, एक टमाटर कापून घेतलेलं आहे आणि एक मोठा बटाटा असं मी किसणीने किसून घेतलेला आहे. बटाटा घालायचं म्हणजे हा नाश्ता एकदम मस्त लागतो खायला. घेतलेलं सगळं साहित्य कापून ठेवलेल्या पालकाच्या भाजीत काढून घेऊया. आणि हे सगळं साहित्य तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता किंवा तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही एखादं छोटं गाजर सुद्धा ह्याच्यामध्ये किसून घालू शकता. तर सगळं साहित्य मी पालकाच्या भाजीत काढून घेतलेले आणि बाऊल मला थोडासा छोटा पडलेला आहे, तर मी दुसऱ्या एखाद्या मोठ्या भांड्यात सगळं साहित्य काढून घेते. तर हे पहा, मी दुसऱ्या मोठ्या भांड्यात सगळं साहित्य काढून घेतलेले. तर लगेच आता ह्याच्यामध्ये आपण काही मसाले घालूया. छोट्या चमच्याने 1 चमचा जिरे घालायचे, 1 चमचा गरम मसाला घालायचा आणि पाव चमच्याला थोडीशी कमी हळद घालायची. आणि इथं मी 4 हिरव्या मिरच्या, 5-6 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे, तर तो ठेचासुद्धा घालायचा. चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि लाल सुक्या मिरच्या मी घेतलेल्या आहेत 2-3, त्या अशा जाडसर बारीक करून घालायच्या, खूप छान लागतो नाश्ता खायला. 2 चमचे बेसन घालायचं. बेसन तुम्हाला जर घालायचं असलं तर घाला, नाही घातलं तरी सुद्धा चालेल. फक्त गव्हाचं पीठ घालून नाश्ता बनवायचा, पण 2 चमचे बेसन घातल्यामुळे नाश्ता खायला आणखीन छान लागतो, त्यामुळे मी 2 चमचे बेसन घातलेलं आहे. 2 चमचे बेसन घालायचं आणि 4 ते 5 चमचे गव्हाचं पीठ घालायचं. सुरुवातीला 4-5 चमचे गव्हाचं पीठ घालायचं, लागलंच तर आपण ह्याच्यामध्ये परत गव्हाचं पीठ घालू शकतो किंवा तुम्ही एखादी छोटी वाटी भरून गव्हाचं पीठ घेतलं तरी सुद्धा चालेल. थोडं थोडं पाणी घालायचं आणि सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर हे पहा, मी थोडंसं सगळं छान असं एकत्र करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला पीठ जास्त पण घालायचं नाही. सुरुवातीला मी 2 चमचे बेसन आणि 5 चमचे गव्हाचं पीठ घातलेलं आणि परत 2 चमचे गव्हाचं पीठ घातलेलं आहे. मिश्रण बनवताना एकदम जास्त पाणी घालायचं नाही, थोडं थोडं पाणी घालायचं आणि मध्यम असं मिश्रण बनवून घ्यायचं. जास्त घट्ट ठेवायचं नाही आणि जास्त पातळ पण करायचं नाही.
तर हे पहा, मी थोडं थोडं पाणी घालून मस्त असं मिश्रण बनवून घेतलेलं आहे. आणि अशा पद्धतीचं मिश्रण आपल्याला तयार करायचं आहे. त्याच्यापेक्षा जास्त घट्ट ठेवायचं नाही आणि जास्त पातळ पण करायचं नाही. तर मस्त असं मिश्रण आपलं बनवून तयार आहे. लगेच आपण नाश्ता बनवायला घेऊया. त्याच्यासाठी मी गॅसवर पॅन ठेवलेला आहे. तुम्ही डोश्याच्या तव्यावरती बनवलं तरीसुद्धा चालेल किंवा असा एखादा पॅन असेल त्याच्यामध्ये हा नाश्ता बनवायचा. पॅनला अगोदर चांगलं तेल लावून घ्यायचं आणि सुरुवातीला एक वेळा चांगलं तेल लावायचं, परत जास्त तेल लावायची गरज नाही, अगदी थोडंसं तेल लावायचं. आणि हे पहा, अशा पद्धतीने नाश्ता बनवून घ्यायचा. तुम्ही ह्याला धिरडं म्हणू शकता किंवा पराठा म्हणू शकता. पराठा बनवताना जास्त जाडे बनवायचा नाही आणि जास्त पातळ पण नाही, मध्यम असा बनवून घ्यायचा. तर हे पहा, मी मध्यम असा पराठा बनवून घेतलेला आहे आणि एकदम बारीक गॅस करायचा आणि 2.5 ते 3 मिनिटं त्याच्यावरती झाकण ठेवायचं. तर हे पहा, मी 3 मिनिटं त्याच्यावरती झाकण ठेवलेलं. लगेच झाकण काढून घ्यायचं आणि पराठा पलटी करून घ्यायचा. आणि हे पहा, पॅनला बिलकुल असा पराठा चिटकत नाही, अगदी आरामात निघतो. आणि मस्त असा खालच्या बाजूने पराठा भाजलेला आहे. त्याला कलर सुद्धा किती छान आलाय तुम्ही बघू शकता. पलटी करून घेतलं की परत आपल्याला त्याच्यावर 2-3 मिनिटं झाकण ठेवायचं आहे. परत 2-3 मिनिटं झाकण ठेवायचं आणि झाकण काढून घ्यायचं. तर मी परत 2-3 मिनिटं त्याच्यावरती झाकण ठेवलेलं. झाकण काढून घ्यायचं आणि परत आता आपल्याला झाकण न ठेवता पराठा 1-2 वेळा पलटी करून दोन्ही बाजूनी छान खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. तर हे पहा, मी परत 1-2 वेळा पराठा पलटी करून दोन्ही बाजूनी छान असा भाजून घेतलेला आहे आणि किती मस्त पराठा तयार झालाय, एकदम मस्त झालेला आहे, मऊ लुसलुशीत. आणि परत एक पराठा मी मस्त असा बनवून घेतलेला आहे. तर गरमागरम असे 2 पराठे मी बनवून घेतलेले आहेत आणि मस्त झाले. तर तुम्ही हे पराठे सकाळच्या गाय गडबडीत नाश्त्याला बनवू शकता किंवा रात्रीच्या जेवणाला सुद्धा हे पराठे तुम्ही बनवू शकता. बनवायला सोपे आणि अगदी कमी साहित्यात झटपट असे बनवून तयार होते. तुम्ही हे पराठे दह्यासोबत खाऊ शकता किंवा सॉस बरोबर खाऊ शकता, मस्त लागते. तुम्हाला जर पालक आवडत नसेल तर तुम्ही ह्या पद्धतीने एक वेळा तरी नाश्ता नक्की बनवून बघा. पालक आणि गव्हाच्या पिठापासून अगदी झटपट होणारा नाश्ता आहे, तर नक्की बनवून बघा. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.